डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा फाट्याजवळ हायवेच्या पासिंग रोडवर साईड गटारला मोठा खड्डा पडलाय. गेली 5 ते 6 महिन्यांपासून हा खड्डा पडलाय. याकडं महामार्ग प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का, असा सवाल विचारला जातोय. इथं मोठा अपघात होऊ शकतो. टोल प्रशासनानं याकडं वेळीच लक्ष द्यावं, अन्यथा एखाद्याचा जीव गेल्यावर तुम्हाला जाग येणार का, असाही संतप्त सवाल नागरिक विचारतायत.
इथं कायमस्वरूपी वर्दळ चालू असते. या टोल नाक्याच्या थोडं पुढं आल्या ब्रिजच्या खाली ना कायम साईड कटर येते. साईड कटरहून एक सिमेंट काँक्रीटचं नाली जाईल, तर ती कायम ढसत राहते. 4 महिने झाले का ढसती, 4 महिने ते चालू काम करून ये ना निघून जाते. सळे टाकते नाही, काय नाही, वरच्या वर काँक्रीट करून ये ना ते बुजलं जातं, परत ते ढसळतं. आणि तिथं कायमस्वरूपी हप्ता 2 हप्त्याने अपघात होतच राहते. कोणी कोणी पडतच राहतं, कोणी तो खड्ड्यात जातच राहतं. त्यामुळे ह्या लवकरात लवकर प्रशासन दखल घ्यावं आणि लवकरात लवकर त्याची काळजी घेऊन कमीत कमी याला वर्षापासून हे नीट करू राहिले. कमीत कमी आतापर्यंत 7 ते 8 वेळेस त्यांनी नीट केला असं, म्हणजे 7 ते 8 वेळेस खड्डाच पडेल तो. आता लईत लई 15 दिवस झाले ती नीट करून राहिले, 15 दिवसातून लईच खड्डा पडला तो. तेव्हा ते प्रशासन लवकर दखल घेऊन त्या लवकर काहीतरी कारवाई करणे. कमीत कमी 7 ते 8 वेळेस अपघात होईल. मोटरसायकली येऊन एकामेका पाठीमागून धडकून पडेल, काय काय बरंच काय कायना लागेल. त्यामुळे लवकरात लवकर दखल घ्यावी याची.
हे काम कोणाचं आहे?
हे काम टोल नाक्याच्या प्रशासनाखाली मोडत आहे. टोल नाक्याने येऊन दुरुस्त लवकर करणे, दुरुस्त येऊ येते ते करते असं काही नाही, पण त्याला 8 दिवसात परत त्याला पाणी नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही, त्याला सळ्या नाही, काही नाही, काय गज नाही टाकते, काहीच नाही टाकते, वरच्यावर काम करून निघून जाते फक्त.
हां हां. मग तुम्ही कायमस्वरूपी कामाची मागणी नाही केली का त्यांना?
काय आम्ही कायमस्वरूपी कामाची मागणी करूनही बी ते काय दखल घेते नाही, काही नाही, काही नाही. गेलं तेवढं पुरतं तेवढं करणार, निघून जाणार लगेच.
दुकानदारांनी वेळोवेळी हा खड्डा टोल प्रशासनाला दाखवलाय, मात्र टोल प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. नागरिकांच्या समस्येची दखल घेत नाही. रात्री अंधारामुळे हा खड्डा लक्षात येत नाही. दुचाकीस्वार या खड्ड्यामध्ये पडून जखमी झालेत. त्यामुळे ताबडतोब टोल प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.